नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण टिफिनसाठी काय भाजी बनवली पाहूया. तर इथे मी दोडके घेतलेले आहे. त्याच्या ज्या शिरा असतात त्या सुरीच्या साहाय्याने कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्याचे छोटे छोटे पीस करून वांगे कसे कापतो त्या पद्धतीने आपण त्याला कट केलेलं आहे. 4 पीस असे या पद्धतीने, पण पूर्ण कटिंग पण नाही केलेले आहे. तर इथे कांदा आहे ना छानपैकी आहे ना परतून घेतलेला आहे आणि खोबरंसुद्धा मस्तपैकी त्याच्यात परतून घ्यायचं आहे. मस्तपैकी मसाला आपला भाजून तयार झालेला आहे. आता त्याच्यात आहे ना 2 ते 3 चमचे आहेत ना पोह्याचे चमचे जे असतात ना ते तीळ म्हणजे हवरी बोलतात काही ठिकाणी, ते ॲड करायचे आहे आणि ते पण छान त्या मसाल्यात आपण भाजून घ्यायचे आहे. आणि थोडंसं आलं आणि 9-10 लसणाच्या पाकळ्या छानपैकी मसाला सगळं परतून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आहे ना तर मिक्सरमधून आहे ना आपण त्याची पेस्ट करून घेणार आहोत. आता इथे आहे ना छानपैकी कढई पण गरम झालेली आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग जे आपण दोडके कटिंग करून ठेवले होते ना ते याच्यात ॲड करायचे आहे. मस्तच हे पहा किती छान असे हे दोडके दिसायला पण सुंदर. असं छोट्या छोट्या रेसिपी पाहण्यासाठी आहे ना चॅनलला नक्की लाईक शेअर कमेंट करायला आणि हो फॉलो करायला तर अजिबात विसरू नका. अशी नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी नक्की फॉलो करा. आता छानपैकी तेलात आपण ॲड केलेलं आहे, त्याच्यात 2 चमचे गरम मसाला, 2 चमचे आहे ना काश्मीरी मिरची पावडर आणि 1 चमचा धना पावडर ॲड करायचे आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि तेलावरच आहे ना मस्त आधी आहे ना आपण वाफून घेणार आहोत. झाकण ठेवायचं आहे आणि छानपैकी वाफून घ्यायचं आहे. त्याला पाणी ऑटोमॅटिक सुटतं. हे पहा पाणी छानपैकी सुटलेलं आहे. त्याच पाण्यामध्ये आपण आहे ना शिजून घ्यायचं आहे मस्तच. हे पहा आता चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता ही भाजी आपण आहे ना पातळ करणार आहोत, म्हणजे खूप पातळ पण नाही खूप घट्ट पण नाही, मीडियम करणार आहोत, जेणेकरून भातासोबत पण खाता येईल आणि चपातीसोबतसुद्धा खाता येईल. हे पहा छानपैकी मस्तच भाजी शिजलेली आहे आपली ही. आता आपण जे वाटण केलेलं आहे ना ते आपण त्याच्यात ॲड करणार आहोत आणि गरजेनुसार पाणीसुद्धा त्याच्यात ॲड करायचं आहे. हे पहा अशी भन्नाट चवीला लागते ना मैत्रिणींनो ही भाजी, तुम्ही नक्की बनवून बघा आणि आपण कुठल्या शहरातून ही रेसिपी पाहतात नक्की कमेंट करून सांगा. हे पहा छानच मस्तच छान उकळी पण आलेली आहे आणि चवीला तर एकच नंबर, वांग्याच्या भाजीसारखीच ही भाजी चवीला लागते.